अहमदनगर राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ पीडित आढाव कुटुंबियांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी, वकील संरक्षण कायदा करण्यात यावा, आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी तसेच Bar Council of Maharashtra and Goa येथील वकिलांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा व तालुका न्यायालयासमोर ॲडव्होकेट अभिजीत खोत यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. या उपोषणादरम्यान वकिलांच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्या करण्यात आल्यात. या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपोषण करणार असल्याचं खोत यांनी सांगितलंय.
मी ॲक्च्युली माझं नवव्या जिल्ह्यातलं उपोषण आहे. आतापर्यंत मी 9 जिल्हे कंप्लीट केलेले आहेत, ते 9वा जिल्हा माझा सुरू आहे. तर 26 तारखेला जी घटना घडली राहुरीमध्ये, ते वकील दाम्पत्यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली, तर मी जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाकडून त्यांना 50,000 आर्थिक मदत देणं अपेक्षित होतं. जवळपास 1.5 महिना झाला ही घटना घडून त्यांना एकही रुपये मदत मिळाली नाही आहे. याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. त्यांना लहान मुलगा आहे, त्या लहान मुलाचा शिक्षणाचा खर्च बार कौन्सिल उचलला पाहिजे. दुसरी मागणी आहे की वकिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. जर वकिला पब्लिक सर्वंट आहे, वकिला लोकांना न्याय द्यायचं काम करतोय, जर न्याय द्यायचं काम करणाऱ्या वकिलांवर जर हल्ले होत असतील तर मला शासनाला विचारायचं आहे की वकिलांनी काम करायचं कसं? 2017 साली पत्रकारांना संरक्षण झालं, मिळालं. 19ला मेडिकल प्रोटेक्शन बिल पास झालं, त्यामुळे डॉक्टरांना प्रोटेक्शन मिळालं. जर वकिलांना डॉक्टरांना प्रोटेक्शन मिळू शकतो, जर पत्रकारांना प्रोटेक्शन मिळू शकतो, तर वकिलांना का मिळू शकत नाही? राजस्थान आणि कर्नाटकमध्ये वकिला संरक्षण कायदा पास केलेला आहे, तर राज्य शासनाला पास करायला प्रॉब्लेम काय? वकिलांना 10 लाखाचा health insurance bar council Maharashtra Goa दिलं पाहिजे, 50 लाखाचा टर्म इन्शुरन्स दिला पाहिजे, सर्व ज्युनियर वकिलांना 20 रुपये स्टायपंड बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा दिलं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेस्ट रूम ओपन केलं पाहिजे, प्रत्येक जिल्हा वाईज, प्रत्येक न्यायालयामध्ये प्राथमिक उपचार केंद्र पाहिजे, शुद्ध पाणी पाहिजे, लायब्ररी चांगली पाहिजे, कॉम्प्युटर लॅब पाहिजे, स्वच्छतागृह चांगलं पाहिजे.
आपली मागणी काय? आपली मागणी काय?
माझी मागणी आहे की वकील संरक्षण कायदा आला पाहिजे. यासाठी मी अखंड महाराष्ट्र आणि गोवा फिरत आहे. जोपर्यंत जीवात जीव असतो तोपर्यंत मी लढणार आहे. माझी पहिली मागणी आहे की संरक्षण मिळालं पाहिजे, सर्व वकिलांना इन्शुरन्स मिळाला पाहिजे, 10 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स, 50 लाखाचा टर्म इन्शुरन्स, 20,000 रुपये ज्युनियर वकील स्टायपंड मिळाला पाहिजे, 15 लाखाचा वेलफेअर फंड मिळाला पाहिजे ज्यांची प्रॅक्टिस 25 वर्ष झालेली अशा वकिलांसाठी. बेसिक गरजा आहेत ना, प्रत्येक बार रूम मध्ये चेंबर पाहिजे, परत वकिला व्यवसाय कसा करावा याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे. सिलेबस मध्ये सर बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या इंडियानं सिलेबस हे केलेला आहे, तर त्यामध्ये नॉन प्रॅक्टिशनर वकील हे शिकवतात, डिफेन्स आणि मुटकोर शिकवतात, ते 2 विषय 10 इयर प्रॅक्टिस असणाऱ्या वकिलांना शिकवलं पाहिजे, जेणेकरून वकिलांना वकिलांचा करता येईल. वकिलांना सध्या अर्ज दिला जात नाही, त्यांना जवळ bar council Maharashtra bar council of India आहे, त्यांनी वकिलांना प्रॉपर ट्रेनिंग दिलं नाही. ते ट्रेनिंग द्यायची व्यवस्था प्रत्येक बारमध्ये केली पाहिजे. वकिलाचा बौद्धिक स्तर नवरा कमी होत चाललेला आहे, यासाठी मी इथं बसलेलो आहे आणि उद्या माझं उल्हासनगरला होणार आहे. तर मी.